नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे खूपच वेगळ्या पद्धतीने खूप छान रे रेसिपी आहे ही, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा मी साहित्य तुम्हाला दाखवते. मी गहू गव्हाचं पीठ आणि मैदा हे दोन्ही पिठं मिक्स करून मी मळून घेतले पीठ छान. दोन अंडी घेतलेली आहेत, दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि एक मोठा टमाटा मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची लसूण हे वाटून घेतलेले आहे मी मिक्सरला. आणि त्याचबरोबर मी कोथिंबीर पण घेतली आहे वाटीभर छान कापून. तर ह्याच्यापासून आपल्याला छानसा एक पदार्थ मी दाखवणार आहे तुम्हाला. तर चला तर मग आता रेसिपी का वळ वळूया आपण. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅस चालू केला आहे आणि पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला छान गरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता तेल टाकून घ्यायचं आहे एक दीड पळी. पाहू शकता तुम्ही, एक दीड पळी मी तेल टाकलेलं आहे. आणि तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यात आपल्याला तो कांदा मी कट करून घेतलेला बारीक, तो ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तो कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे, छान हलवून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्याच बरोबर आपल्याला ही हिरवी मिरची आणि लसूण तो पण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तेलावर आपल्याला छान ही हिरवी मिरची लसूण परतून घ्यायचे कांद्यासोबत. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की करून बघा. बघा मी कशी बनवते ते, संपूर्ण माझा व्हिडिओ तुम्ही पहा, मग तुम्हाला समजेल. तर कांदा आणि हिरवी मिरची आपली छान परतली की त्याच्यानंतर आपल्याला तो एक मोठा टमाटा आहे कट करून घेतलेला, तो ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे बघा. कांदा आणि टमाटा छान सॉफ्ट झाला पाहिजे ना आपला.
बघा आता आपला कांदा आणि टमाटा मस्त सॉफ्ट झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, थोडी हळद टाकून घ्यायची आपल्याला. पाहू शकता तुम्ही, थोडी हळद घेतली मी. आणि आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचंय. बघा, आणि हे छान हलवून घ्यायचे मस्त. त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर पण ह्याच्यात टाकून द्यायची. भरपूर सारी मी कोथिंबीर घेतलेली आहे पहा. हे सर्व मिक्स करायचे आपल्याला आता. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर आपल्याला आता काय करायचे की दोन अंडी घेतली होती मी एका वाटीमध्ये मी फोडून घेतल्यात, ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायच्यात. आणि हे सर्व मस्त मिक्स करून घ्यायचे आपल्याला सर्व. ह्या अशा पद्धतीने आपल्याला सगळं मिक्स करायचे छान. पाहू शकता छान मिक्स झालेलं आहे. आता हे दोन मिनिटं आपल्याला असंच ठेवायचे गॅसवर, बारीक गॅस करून असंच ठेवायचे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते आपल्याला काय करायचे ते. पाहू शकता तुम्ही, छान अशी एकदम मस्त झालेली आहे ही भुर्जी. तर ह्या भुर्जीपासून आपल्याला दुसरा एक पदार्थ करायचा आहे ह्याच्यापासूनच. आता ही झालेली आहे आपली, आता गॅस बंद करूया आपण. पुढचं तुम्हाला दाखवते कसं करायचं काय ते. पाहू शकता तुम्ही आता. तर आपल्याला काय करायचं आहे, आता मी हे पीठ मळून घेतलेलं, हे छान बघा भिजले हे. तर आपल्याला ह्याचे बारीक गोळे करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे छान असं हातावर हे करून घ्यायचे आणि ह्याला आपल्याला लाटून घ्यायचे. तर हे साईडला ठेवूया आपण. हे लाटून घ्यायचे आपल्याला, छान असं पातळ लाटून घ्यायचे मस्त. बघा जेवढं पातळ लाटता येईल तेवढं तुम्ही पातळ लाटू शकता. बघा ह्या अशा प्रकारे. तर आता ह्याला काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं असं जरा चौकोनी आकार द्यायचा आहे ह्याला आपल्याला. हे अशा प्रकारे आपल्याला हे चौकोन करायचं आहे बघा. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बॅटर मी बनवलेलं बघा, हे बॅटर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे. हे अशा प्रकारे छान असं लावून घ्यायचे मस्त. आणि त्याच्यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची, अगदी थोडी थोडी, पाहू शकता हे अशी. तर मग आता हे काय करायचं आहे आपल्याला, ह्याला थोडंसं आपण पाणी लावून घेऊया. आट्याचं पाणी केलेलं आहे मी हे थोडंसं, हे सगळीकडून आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, हे असं मुडपून घ्यायचं आहे थोडं बघा ह्या अशा पद्धतीने. आणि हे पण असंच करून घ्यायचे बघा. ह्या सर्व त्याचा गोल रोल बनवून घ्यायचे आपल्याला. बघा ह्यो असं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं हाताने जरा स्प्रे असं करून घ्यायचे हाताने. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरं पण करून घ्यायचे. तर आता हे साईडला ठेवूया आपण. दुसरं पण असंच करायचे, असं गोल घेऊन हातावर छान असं हे करून घ्यायचं आहे त्याला आणि लाटून घ्यायचे आपल्याला.
मैत्रिणींनो, माझी रेसिपी जर आवडली तुम्हाला तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. छान छान कमेंट करा मला. अशा पद्धतीने आपल्याला हे पण करून घ्यायचे. ह्याचं पण थोडंसं आपल्याला साईडचं कापून घ्यायचे, जेणेकरून आकार आपला गोल चौकोनी येईल. तर हे आपण लावून घेऊया पीठ साईडने ओलं. आणि हे बेटर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. बघा, खूपच खायला टेस्टी लागतात आणि मुलं तर एवढी आवडीने खातात ही रेसिपी. तो पदार्थ मुलांना खूप आवडतो. बघा, तुम्ही एकदा ट्राय करा आणि मुलांना द्या, खूप आवडीने खातात. नाश्त्याला, मुलांच्या टिफिनला खूपच छान. अशाच प्रकारे आपल्याला थोडी कोथिंबीर आपल्याला वरून टाकायची बघा. आणि हे असं आपल्याला हे करून घ्यायचे. ही बाजू आतमध्ये अशी मोडपून घ्यायची याला. ही पण बाजू आपण आतमध्ये घेऊया मोडपून. छान असं गोल करून घ्यायचे बघा. आणि हाताने असं प्रेस करायचे आपल्याला. बघा, ते ही साईडला ठेवूया. ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व हे बनवून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, आपलं बघा झालेलं आहे हे टफिन छान भरून मस्त झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे ह्याला, बघा मी रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये आपल्याला असं प्रेस करायचं आहे हाताने. हे सर्व असं सर्व असंच करून घ्यायचं आहे आपल्याला हाताने. बघा, हे अशा पद्धतीने.
खायला तर एवढं छान लागतंय मैत्रिणींनी, हे खूपच मस्त लागतंय. खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी आहे. ह्याला काय एवढं साहित्य लागत नाही, काय नाही. बघा अशा पद्धतीने मी सर्व ना रवा लावून घेतलेला आहे. आता आपल्याला हे काय करायचे, तळून घ्यायचे तेलामध्ये. तर चला मग आपण आता पाहू शकता मैत्रिणींनो, मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर तेल आपलं गरम झालेलं आहे बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे टफिन ह्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून सोडून घ्यायचे बघा, छान असं. आणि हे छान गोल्डन कलर येस्तोवर मस्त फ्राय बनवायचे आपल्याला तेलामध्ये. बघा आता आपण पलटी करूया. काहीतरी वेगळं खाऊशी वाटतं ना, असं कधीतरी बनवायचं, खूपच छान होतं ते. आता हे छान प होऊन द्यायचे आपल्याला. मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळायचे, फास्ट गॅस करायचा नाही. फास्ट गॅस केला की हे जळू शकतं. खूप छान असं खरपूस मस्त भाजून घ्यायचे बघा, हे तळून घ्यायचे. बघा आता हे छान तळले गेलेले आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. बघा मस्त तळल्यात, कलर पण किती छान आलेला आहे बघा. तेल असं निथळून घ्यायचे सर्व. याच पद्धतीने आपण दुसरं पण टाकून घेऊया आता तेलात.
छान हे पलटी करूया आपण. बघा खालची साईड मस्त आपली झालेली आहे. आता ही पण तळून घ्यायची आपल्याला, दोन्ही बाजूने मस्त तळून घ्यायची. आणि खरंच मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडले असेल ही रेसिपी माझी तर मला छानशी कमेंट करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, करून बघा घरी. आता हे झालेलं आहे बघा आपलं, ते काढून घेऊया आपण. किती छान कलर आलाय बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, किती छान दिसतात का नाही आपले टफिन हे भरलेले मस्त. मी खूप सोपी पद्धत आहे ही आणि खूप झटपट होती, सर्वांना घरात खूपच आवडती, तर ही तुम्ही नक्की ट्राय करा बघा. आणि आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.